साधकांच्या अभ्यासात येणारी विघ्ने. साधकाचा अभ्यास चालू असता बाहेरून विघ्न प्रहार करतात, यात विशेष वाटण्यासारखे नाही. पण साधकाच्या आतून देखील विघ्ने निर्माण होतात. इतकेच नव्हे तर साधकाच्या अभ्यासावर त्याचा प्रहार सोसणे सोपे नसते. पुढील चार विघ्ने आतून निर्माण होतात. 1 संशय, 2 अभिमान, 3 काम, क्रोध व द्वेष, 4 क्षुद्रसिद्धी. संशय हे पहिले विघ्न आहे. जेव्हा एखाद्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल किंवा घटनेबद्दल ती ही आहे का ती आहे किंवा ती अशी आहे का तशी आहे असे निश्चित करता येत नाही, तेव्हा त्या मानसिक अवस्थेला संशय असे म्हणतात. संस्कृतामध्ये पुढील उदाहरण देतात, स्थाणु वा पुरुषो वा, म्हणजे एखाद्या वस्तूला पाहून हा खांब आहे की पुरुष आहे हे समजत नाही, तेव्हा मन संशयाने ग्रस्त झाले असे समजावे. संशयामध्ये मनाची अस्थिर व अनिश्चित अवस्था असते. जोपर्यंत मनात संशय असतो तोपर्यंत माणूस अस्वस्थ असतो. ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये एखाद्या सिद्धांताबद्दल संशय घेणे क्षम्य असते. काही वेळा संशय घेणे अवश्य असते, पण जीवनामध्ये अनिर्बंध संशय घेणे घातक ठरते. माणूस प्रत्येक गोष्टीचा संशय घेऊ लागला तर त्याला जगणे अशक्य होईल. संशयाची बाधा झाली तर आईला आई म्हणणे व बापाला बाप म्हणणे शक्य होणार नाही. मन संशयाने भरले तर माणूस साधा व्यवहार करू शकणार नाही. संशय ताब्यात ठेवण्यास विश्वास ठेवणे हा उपाय आहे. विश्वास ठेवणे ही मनाची एक कृती आहे. मानवी जीवन अर्थात साधकाचा अभ्यास विश्वासाच्या आधाराने चालतो. विश्वास म्हणजे अमुक अमुक आहे असे मानणे. आत्मा आहे. संतांना त्याचे दर्शन झालेले असते. त्यांनी सांगितलेल्या अभ्यासाने त्याचे दर्शन होते असे मानूनच साधकाला अभ्यास करावा लागतो. विश्वासाच्या पार्श्वभूमीमध्ये संशय असतो, म्हणून दुसऱ्याचे म्हणणे ऐकून विश्वास डळमळतो. साधक जेव्हा अभ्यासाला आरंभ करतो तेव्हा त्याच्या मागे विश्वासाचा आधार असतो. अभ्यासाने त्या विश्वासाचे परिवर्तन घडून येते, अर्थात ते क्रमाक्रमाने घडून येते. परिवर्तनाला जो वेळ लागतो त्यामध्ये विश्वासाच्या मागे असणारा संशय बळावण्याचा संभव असतो. तो विघ्न निर्माण करतो. संशयामध्ये जे सूक्ष्म ज्ञानबीज असते ते वर येते. मला थोडे कळते ही वृत्ती निर्माण होते. त्यामुळे अभ्यासामध्ये पूर्वी होणारी एकाग्रता होत नाही. म्हणून वर्षोनुवर्ष अभ्यास करणारे साधक केवळ संशयामुळे जेथल्या तेथेच राहिलेले आढळतात. मला काही कळत नाही, मला फक्त गुरुदत्त साधन करणे समजते असे ज्या साधकाला खरे वाटते त्याच्या संशयाचे निर्मूलन होते. विश्वासामधील संशयाचे निर्मूलन झाले की श्रद्धेमध्ये त्याचे रूपांतर होते. श्रद्धा संशयमुक्त असते. अमुक अमुकच आहे असे वाटणे याचे नाव श्रद्धा. श्रद्धा साधकाच्या मनाला अभ्यासात स्थिर करते, त्यामुळे त्याच्या साधनाला निश्चितपणा येतो.
साधनामध्ये निश्चितपणा उत्पन्न झाला की आत्म्याच्या अस्तित्वाबद्दल साधकाची 100% खात्री होते. या खात्रीमधेच आत्मदर्शन गुप्तपणे वास करते. श्रद्धा मोठी शक्ती आहे. ती निर्माण झाली की साधक स्वतःला आत्म्याकडे झोकून देतो. मग आत्मा नेईल तिकडे तो जातो, तो करील त्याचा स्वीकार करतो, तो ठेवील तसे राहतो. संशय हा साधकाचा खरा शत्रू असल्यामुळे संशय पिशाच असा संत त्याचा उल्लेख करतात. परमपूज्य बाबा बेलसरे. पुढील विघ्न आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.